नायलॉन मांजामुळे पक्ष्यांना व मानवांना गंभीर इजा होण्याची शक्यता असते. पतंग उडवणाऱ्या सणामध्ये अशा धाग्यांचा घाऊक किरकोळ विक्रेते साठा करण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे. त्यामुळे नायलॉन मांजाचा वापर करू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने दोन हजार अकराच्या सुमोटो जनहित याचिका क्रमांक एक दोन हजार एकवीस मध्ये नायलॉन मांजा संबंधित मुद्द्यांची दखल घेतली आहे. नायलॉन मांजा हा विशेषतः पतंग उडवणाऱ्या सणामध्ये वापरात आणला जात असून नायलॉन मांजामुळे पक्ष्यांना व मानवांना गंभीर इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा धाग्यांचा घाऊक किरकोळ विक्रेते साठा विक्रेत्यांना थांबून या मांजाची साठा विक्री होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत जिल्ह्यातील विविध विभागांना निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये नायलॉन मांजा धान्याचा घाऊक किरकोळ विक्रेते साठा करणाऱ्यांना प्रतिबंध करून या मांजाचा साठा विक्री होणार नाही याची खबरदारी घ्यावी असे आवाहन उपजिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील यांनी केलेले आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.